चार स्पून तेल घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकून घेतलेलं आहे, हिंग टाकून घेतलेला आहे, एक कांदा चिरलेला टाकून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. इथं मी लसणची चटणी बनवलेली, हळद, चटणी आणि लसण हे मिक्स करून कुटून घेतलेलं होतं. याच्यामध्ये मी किचन किंग मसाला घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चार ते पाच टमाटे चिरून घेतलेले होते, ते टाकून घेतलेले आहेत आणि आता मिक्स करून घेतलेले आहेत. कसुरी मेथी घेतलेली आहे, ती अशी मिक्स करून टाकून घ्यायची आहे. भाजलेले शेंगदाण्यांचं कूट आहे ते टाकून घेतलेलं आहे, ते मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता पाच मिनटं याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने टमाट्याची चटणी तयार झालेली आहे, मस्तपैकी खूप छान झालेली आहे चटणी. आता आपल्याला एका बाउलमध्ये ही चटणी काढून घ्यायची आहे. इथे एक बाउल घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये मी आता ही चटणी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मी चटणी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे मस्तपैकी. खूप छान चटणी झालेली आहे, मस्त, खूप छान बघा मस्तपैकी. Saroj's Feast ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.